दे तुलसी मैया वरदान इतना, हरा भरा रहे मेरा घर अंगना. दे तुलसी मैया वरदान इतना, हरा भरा रहे मेरा घर अंगना.
नमस्कार, आज आहे कार्तिकी एकादशी आणि त्याचबरोबर तुलसी विवाह देखील आजपासून सुरू झालेले आहेत आणि तुलसीला साडी कशी नेसवायची हे आज आपण आजच्या भागात इथे बघणार आहोत. तर कुंडीतील तुळशीला साडी नेसवण्यासाठी आपण इथे सहावारी काठपदर साडीचा वापर केलेला आहे आणि साडीचा पदर सोडून बाकी सर्व साडीच्या आपल्याला या पद्धतीने प्लेट्स घालून घ्यायच्या आहेत. म्हणजेच इथे सर्व साडीच्या मिऱ्या घालून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने. तर पहा, पदर सोडून आपल्या साडीच्या सर्व मिऱ्या इथे फोल्ड करून झालेल्या आहे आणि आपण इथे चिमटे लावून घेतलेले आहेत जेणेकरून साडी इथे सेट राहावी. तर आपण आता इथे पदराच्या देखील प्लेट्स घालून घेऊयात. तर या पद्धतीने इथे चिमट्यांचा वापर आपल्याला करायचा आहे, कारण की काठपदर साडी ही जराशी कडक असते, त्यामुळे इथे सेट होण्यासाठी आपल्याला इथे चिमट्यांचा वापर करायचा आहे. इथे तुळशीला साडी नेसवण्यासाठी आपली इथे रेडी झालेली आहे. आपण इथे चौरंग घेतलेला आहे, त्यावरती एक डब्बा घेतलेला आहे आणि त्यावरती तुळशीची जी कुंडी आहे ती ठेवून घेतलेली आहे.
हम्म.
तर तुम्हाला इथे अगोदर परकर जो असतो पेटीकोट तो जर घालून घ्यायचा असेल तर तुम्ही घालून घेऊ शकता.
पहाटेच गेले सहा वाजता. ओके, एकटीला आता तिथं गर्दीत ते मावळलेलं.
इथे मी डायरेक्टली साडी नेसून दाखवत आहे. तर पहा, अशा पद्धतीने आपल्याला इथे ज्या मिऱ्या आपण साडीच्या घालून घेतलेल्या होत्या त्या मधोमध फोल्ड करून अशा पद्धतीने इथे एक दोरीचा वापर करून आपल्याला इथे दोरी बांधून घ्यायची आहे.
हम्म. संपांचेच असतो मी. हम्म.
आपली साडीला इथे दोरी व्यवस्थित बांधून झालेली आहे. आता आपण इथे च्या खालील प्लेट्सला इथे चिमटे लावून घेतलेले आहेत, ते काढून घेऊयात आणि व्यवस्थित साडीच्या मिऱ्या ज्या आहेत त्या व्यवस्थित अशा सेट करून घेऊयात. आता जो साडीचा इथे पदर आहे तो आपण इथे कसा घ्यायचा ते बघूयात. तर आपण अगोदरच इथे चिमटे फिक्स करून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपण इथे पदर हा कुंडीवरून टाकून घेणार आहोत. तर ज्याप्रमाणे तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये दिसत आहे त्याप्रमाणे इथे तुम्ही करा आणि पुन्हा हा पदर आपल्याला इथे पुढे सेट करून घ्यायचा आहे. तर तुळशीच्या साडीचा पदर व्यवस्थित असा सेट राहण्यासाठी आपण इथे कंबरपट्ट्याचा वापर करणार आहोत. तर पहा, अशा पद्धतीने आपण इथे कंबरपट्टा लावून घेत आहोत. आता आपण इथे जो चिमटा लावलेला आहे तो काढूयात आणि व्यवस्थित अशा मिऱ्या सेट करून घेऊयात. जी गुजराती स्टाईलमध्ये साडी आपण नेसतो त्या पद्धतीने पदर आपण इथे पुढे काढून घेतलेला आहे तुळशीचा. तर तुम्ही इथे पाहू शकता, सुंदर अशी साडी आपण इथे तुळशीला नेसवलेली आहे आणि हे जे पाय आहेत ते लावून आपण इथे घेणार आहोत तुळशीला. तर तुमच्याकडे असतील तर लावा आणि नसतील तरीही चालेल. आणि त्याचप्रमाणे आपण इथे हात देखील तुळशीला लावून घेणार आहोत आणि ते कसे लावायचे ते आपण पुढे पाहणारच आहोत. तर पहा, अशा पद्धतीने आपण आतमध्ये पाय ठेवून घेतलेले आहेत. तर या पद्धतीने आपण तुळशीला लावण्यासाठी हात घेतलेले आहे आणि दोन्ही हात आपण नॉडने जोडून घेतलेले आहेत.
आणि अशा पद्धतीने फक्त आपण इथे कुंडीवरती हात ठेवून घेतलेले आहेत आणि आपली इथे तुळसी महाराणी लग्नासाठी तयार झालेली आहे. आणि मोठ्या धूमधडाक्यात आपण इथे तुळसी आणि शालिग्रामचा विवाह सोहळा पार पाडणार आहोत. तर सर्वांना तुळशी विवाहाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि याच पद्धतीने तुम्ही देखील तुळशीला तयार करा, सुंदर अशी साडी नेसवा. तर व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर, लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर नक्की भेटू पुढील नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.